आयुष्यामध्ये सक्सेस मिळवायचं आणि हवं ते मॅनिफेस्ट करायचं आहे, मग सबकॉन्शियस पॉवरसाठी हे पुस्तक वाचावं लागेल, Secrets of the Millionaire Mind हे पुस्तक वाचावं लागेल, लिडरशिपसाठी हे पुस्तक वाचावं लागेल, कसं श्रीमंत व्हायचं याच्यासाठी थिंक अँड ग्रो रिच वाचावं लागेल, याचबरोबर तुम्हाला रिचेस्ट मॅन वाचावं लागेल, याचबरोबर तुम्हाला सेवन हायली इफेक्टिव्ह लोकांच्या हॅबिट शिकावं लागतील, याचबरोबर तुम्हाला twenty one habits of the millionaire शिकावं लागेल, विचार करा आणि श्रीमंत व्हा शिकावं लागेल, फाय एम क्लब शिकावं लागेल आणि अशा अनेक पुस्तकांना तुम्हाला वाचावं लागेल. सो तुम्ही जर असे कोणी व्यक्ती आहात ज्याने आयुष्यामध्ये पुस्तकं वाचून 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 खूप प्रयत्न केला पण आयुष्यामध्ये काहीच प्रगती झाली नाही, मॅनिफेस्टेशन करू शकलो नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, आपल्या अवचेतन मनाची शक्ती अनलॉक करून आयुष्यामध्ये सक्सेस मिळवायचं कसं आणि आपल्या मॅनिफेस्टेशनच्या माध्यमातून आपलं ड्रीम लाईफ कसं अट्रॅक्ट करायचं हे शिकण्यासाठी मी एक नव्वद मिनिटांचा पॉवर पॅक वेबिनार डिझाईन केलेला आहे. या वेबिनारला अटेंड केल्यानंतर या नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला शंभर पुस्तकांमधल्या स्ट्रॅटेजीज तुमच्या लाईफमध्ये ऍज अ टूल कशा इन्स्टॉल करायच्या हे मी शुद्ध मराठीमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. सो तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये हवं ते मॅनिफेस्ट करायचं असेल आणि शेकडो पुस्तकं वाचण्यासाठी तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हा नव्वद मिनिटांचा पॉवर पॅक वेबिनार अटेंड करा, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला the power of your subconscious mind समजून सांगणार आहे. मित्रांनो, अनलॉक the power within या नव्वद मिनिटांच्या मराठीमधील मोफत ट्रेनिंगच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या अवचेतन मनाची शक्ती, याचबरोबर व्हिज्युअलायझेशन आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन या तिघांचा एकत्रित वापर करून कशा प्रकारे आपली ड्रीम लाईफ मॅनिफेस्ट करायची याचे सिक्रेट शिकवणार आहे. सो लगेच खाली लिंकला क्लिक करा आणि या वेबिनारसाठी तुमचं सीट बुक करा.